नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अंकली येथे डॉक्टर प्रभाकर कोरे कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची सदतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. राज्यसभेचे माजी सदस्य व के एल ई शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेल्या या संस्थेने चालू वर्षात मोठी भरारी घेतली आहे. या सभेसाठी राष्ट्रीय साखर कारखाना महासंघ नवी दिल्लीचे संचालक अमित कोरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी सांगितले की संस्थेने चालू वर्षात एक हजार पाचशे अकरा पॉईंट अठ्ठावीस कोटी ठेवी संग्रहित करून तब्बल पंचवीस पॉईंट तीस कोटी नफा कमवला आहे. सभासदांना पंधरा टक्के लाभांश देण्याचा निर्णय देण्यात घेण्यात आलाय. सध्या संस्थेकडे सत्त्याण्णव हजार सातशे सत्तावीस सभासद असून शेअर भांडवल एकशे चाळीस पॉईंट त्र्याऐंशी कोटी, कर्ज व आगाऊ रक्कम एक हजार त्रेसष्ट पॉईंट छप्पन्न कोटी, गुंतवणूक पाचशे एकोणऐंशी पॉईंट छप्पन्न कोटी आणि वार्षिक उलाढाल तब्बल बावीस हजार शून्य शहात्तर पॉईंट छत्तीस कोटी रुपये इतकी आहे. अमित कोरे यांनी सांगितले की ग्रामीण भागात कमी व्याजदरात कर्ज सुविधा उपलब्ध करून देत संस्था राष्ट्रीयकृत बँकांशी स्पर्धा करत आहे. लवकरच गोवा व महाराष्ट्रात शाखा सुरू होणार असून कर्नाटकमध्ये सतरा नवीन शाखा उभारल्या जाणार आहेत. तसेच सभासदांच्या आरोग्यासाठी डॉक्टर प्रभाकर कोरे रुग्णालयातर्फे सेवा व अपघाती विमा योजना राबवण्यात येत आहे. सभेत डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात सलग अठरा वर्ष रक्तदान करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच जास्त ठेवी व पिग्मी संग्रह करणाऱ्या धारवाड, नंदीकुरळी, हावेरी व बेळगाव शाखांच्या कर्मचारी व समिती सदस्यांचा गौरव झाला. सभेचे अध्यक्षपद महांतेश पाटील यांनी भूषवले. यावेळी डॉक्टर प्रीती दोडवाड, बसवराज तटवडगी, विजय मेंढेगोड, सिद्धगौडा मगदुम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. अहवाल वाचन महांतेश पाटील, विषय वाचन देवेंद्र कोरोशी, सूत्रसंचालन महेश निडगुंदे तर आभार प्रदर्शन ज्योती तमगोड यांनी केले.
ಪಾಯಿಂಟ್ ಹೇಳ್ತೇನೆ. ಈ ಸಂಸ್ಥೆ ಏನ್ ನಾವು ನಡ್ಸೋ ರೀತಿ ಅಂದ್ರೆ ನೋಡ್ರ, ಅಂದ್ರ ಈಗ ನಮ್ಮ ಅಕ್ಕ ಅವರ ಪ್ರೀತಿ ಕೋರೆ ಅವರ ಇದ್ರ ಮೇನ್ ಡೇ ಟು ಡೇ ನಡ್ಸೋದ ಅಡ್ಮಿನಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಅವ್ರ ಕೈಯಾಗ ಅವ್ರ ಈ ಕೆಲವು ವರ್ಷದಿಂದ ಅವ್ರು ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಿಮ್ಗ ಗುರ್ತೈತಿ, ಒಬ್ರು ಮಹಿಳಾ ನಡ್ಸೋದ್ರಿಂದ ಏನ್ ಸಂಸ್ಥೆ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಆಗ್ತದೆ, ಒಂದ್ ಪುರುಷ ನಡ್ಸೋದೇನ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ, ಅದೇನ್ ಹೇಳೋದ್ ಗರಜಿಲ್ಲ. ಆದ್ರೆ ನನಗೆ ಅನಿಸ್ತದೆ, ಮೊದ್ಲ ಬ್ಯಾಂಕ್ ಸರಿಯಾಗಿ ನಡೀತಾ ಇತ್ತು, ಎಲ್ಲ ಇತ್ತು. ಅದ್ರಾಗ ಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್ ಕಂಟ್ರೋಲ್ಸ್ ಮಹಿಳಾದವ್ರದ್ದು ಇನ್ನ ಸ್ವಲ್ಪ ಅಷ್ಟು ಅದರಲ್ಲಿ ತಂದಿದಾರಂತ ನಾ ತಿಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೇನೆ.
ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಸೆಕ್ಯೂರ್ಡ್ ಲೋನ್, ಗೋಲ್ಡ್ ಲೋನ್ಗೆ ಸಾಕಷ್ಟು ಡಿಮಾಂಡ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಈಗ ನೀವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಸುಮಾರು ಒಂದು ಒಂದೂರ ಐವತ್ತು ಕೋಟಿ ಬರೀ ಗೋಲ್ಡ್ ಲೋನ್ ಇಂದ ನಮಗೆ ಡಿಪಾಸಿಟ್ ಬಂದಿದೆ. ನಾವು ಅನ್ಸೆಕ್ಯೂರ್ಡ್ ಲೋನ್ ಅಂತೂ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ನಾವು ಅಂದ್ರೆ ನಾವು ಸಂಸ್ಥೆ ಪಾಲಿಸಿನೇ ಇದೆ, ಅನ್ಸೆಕ್ಯೂರ್ಡ್ ಲೋನ್ ನಾವು ಯಾರಿಗೂ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಮತ್ತು ಈ ಸಂಸ್ಥೆ ನೀವು ನೋಡಿರ್ಬೋದು, ನಮ್ ಡಿಪಾಸಿಟ್ ರೇಟ್ ಎಷ್ಟೈತಿ, ಎಂಟು ಪರ್ಸೆಂಟ್ ಇಂದ ಒಂಬತ್ತು ಪರ್ಸೆಂಟ್, ಒಂಬತ್ತೂವರೆ ಪರ್ಸೆಂಟ್ ಐತಿ. ಇವತ್ತು ನೀವು ನ್ಯಾಷನಲೈಸ್ ಬ್ಯಾಂಕ್ನಾಗ ರೊಕ್ಕ ಇಟ್ರೆ ಬಿ ನಿಮಗೆ ಇಷ್ಟ ಸಿಗ್ತೈತಿ, ಏಳರಿಂದ ಎಂಟು, ಎಂಟೂವರೆ ಪರ್ಸೆಂಟ್ ಸಿಗ್ತೈತಿ. ಇದರ ಅರ್ಥ ಏನ, ನಾವು ಡಿಪಾಸಿಟ್ ನಮ್ದು ಕಮ್ಮಿ ಇರ್ಬೋದು, ನಾವು ಲೋನ್ ಕೊಡೋದು ಕಮ್ಮಿ ಕೊಡ್ತಾ ಇದೀವಿ. ನಮ್ ಲೋನ್ ಏನ್ ಎಷ್ಟೈತಿ, ಹತ್ತು ಪರ್ಸೆಂಟ್ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹದಿಮೂರುವರೆ ಲಾಸ್ಟ್ ಹದಿನಾಲ್ಕು ಪರ್ಸೆಂಟ್ ಲೋನ್ ಕೊಡ್ತಾ ಇದೀವಿ. ಅಂದ್ರೆ ಇದರಿಂದ ಯಾವುದೋ ಒಬ್ಬ ಕಸ್ಟಮರ್ ಅವನಿಗೆ ಆ ಲೋನವನ್ನ ವಾಪಸ್ ಕೊಡುವ ಸಾಮರ್ಥ್ಯ ಇರಬೇಕು. ನಾವೊಂದು ಉದಾಹರಣೆ ಹೇಳ್ತೇನೆ ನಿಮಗೆ. ನಮ್ಮ ಸಕ್ರಿ ಉದ್ಯೋಗದಂಗ ಸೊಲ್ಲಾಪುರ್ ಸೈಡ್ ಒಂದ್ ಒಂದು ಕೆಲವೊಂದು ಐವತ್ತು ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಇದಾವ ಸೊಲ್ಲಾಪುರ್ ಮತ್ತು ಆ ಕಡೆ ಬೀಡ್. ಅವರು ಹದಿನೆಂಟು ಪರ್ಸೆಂಟ್ ಇಂದ ಮೂವತ್ತೆರಡು ಪರ್ಸೆಂಟ್ ಬಡ್ಡಿಯಿಂದ ಅವರು ರೊಕ್ಕ ಎಬ್ಬಿಸ್ತಾರ. ಹದಿನೆಂಟರಿಂದ ಮೂವತ್ತೆರಡು. ಅವು ನನ್ನ ಪ್ರಕಾರ ಅವು ಒಂದ್ ಎರಡು ವರ್ಷ ನಡೀತಾವ, ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಅವು ಅವ್ರ ಸಾಮರ್ಥ್ಯ ಇಲ್ಲ ಅದು.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.